नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आज बारा जून दोन हजार पंचवीस गुरुवार सकाळच्या सात वाजलेले आहेत. आताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यंत ढगाळ वातावरण होतं. पंढरपूर, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंगळवेढा त्याचबरोबर इतर अन्यही काही तालुक्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस झाला असून अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचलं होतं. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारच्या हवामान विभागाने कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला असून पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे आज दिवसभरात अत्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यताही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. असं असलं तरी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मात्र पाचशे क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये चार हजार वीस एवढ्या क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा त्र्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी टी एम सी झालेला असून त्यापैकी वीस पॉईंट बावीस टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. गेल्या चोवीस तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास एक टक्क्याची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही सदोतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के एवढी झाली आहे. दर्शक हो, भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सोळा जूनपर्यंत संपूर्ण राज्यभरात मुसळधार पावसाची शक्यता सांगितली असून शेतकरी वर्गाने आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन करत असताना या पावसाचा विचार करण्याची गरज असल्याचेही सांगितलेलं आहे. पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरील पाऊसही पुन्हा एकदा परतला असून लवकरच दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यताही धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर सध्या तरी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा विसर्ग होत नसून नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये होणाऱ्या पाण्याच्या विसर्गात घट झालेली आहे. दर्शक हो, संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.